काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचा संगमनेर हा बालेकिल्ला. सलग 8 वेळा बाळासाहेब थोरात हे संगमनेरमधून निवडून येत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था, कारखाना, ग्रामपंचायती, पंचायत समिती, बाजार समिती, शैक्षणिक संस्था असे सर्व सहकाराचे राजकारण करत थोरात यांनी संगमनेरवरती आपले वर्चस्व अबाधित ठेवले आहे. काँग्रेसचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून सुद्धा त्यांच्याकडे पाहिले जाते. पण यावेळी केंद्रातील भाजपने संगमनेरवरती आपले लक्ष केंद्रित केले आहे. अमित शहा यांनी आपल्या विश्वासातील 2 आमदारांची टीम 2 महिन्यासाठी संगमनेरमध्ये मुक्कामी ठेवली आहे. शिवाय यावेळी थोरातांसमोर प्रतिस्पर्धी म्हणून त्यांना तोडीस तोड असे सुजय विखे पाटील हे त्यांच्यासमोर कडवे आव्हान उभे करणार आहेत. हे पाहता येत्या निवडणुकीमध्ये बाळासाहेब थोरात यांचा पराभव होतोय का हा प्रश्न पडू लागलाय. येत्या 2 महिन्यात विखेंची यंत्रणा व गुजरातची बुद्धिमत्ता थोरात यांना जेरीस आणणार का, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रवीण, महाबुलेटिन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपण आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर लगेच सबस्क्राईब करा. 1985 पासून संगमनेरवरती थोरात यांची एक हाती सत्ता आहे. येथील सहकाराचे व वैयक्तिक असे सर्वच राजकारण थोरातांच्या भोवती फिरते. पण गेल्या काही महिन्यापासून थोरात यांनी शिर्डी मतदारसंघामध्ये लक्ष द्यायला सुरुवात केली व विखेंच्या कार्यक्षेत्रातला गणेश सहकारी साखर कारखाना व नगर दक्षिण लोकसभा या दोन्ही निवडणुकांमध्ये थोरात यांनी विखेंना एका पाठोपाठ एक असे धक्के दिले. सुजय विखे पाटील यांचा पराभव हा मंत्री विखे पाटील यांच्या जिवारी लागला आहे. सुजय विखेंच्या पराभवामध्ये बाळासाहेब थोरात यांचाच हात होता हे आता जग जाहीर झाले आहे. त्यामुळे थोरात यांना त्यांच्याच बालेकिल्ल्यात हरवण्याचे प्लॅनिंग विखे पाटील यांनी केले आहे. दुसरीकडे थोरात संगमनेरमध्ये आपली दुसरी पिढी म्हणजेच आपल्या मुलगीला निवडणूक रिंगणात उतरणार असल्याची चर्चा आहे. विखेंच्या दुसऱ्या पिढीचा पराभव झाला म्हणून थोरात यांच्या दुसऱ्या पिढीचा पराभव करायचाच ह्या हट्टाने विखेंचे कार्यकर्ते पेटले आहेत. विखेंचा पराभव झाल्यापासून विखेंची निम्मी यंत्रणा राहता तालुक्यामध्ये तर निम्मी यंत्रणा संगमनेरमध्ये कार्यरत झाली आहे. 2019ला बाळासाहेब थोरात हे संगमनेरमधून तब्बल 62,000 मतांनी विजयी झाले आहेत. त्यांच्या विरोधात संगमनेरमधून परंपरागत शिवसेनेचा उमेदवार रिंगणात असतो. येत्या विधानसभेला विखे पाटील ही जागा भाजपला घेऊन बाळासाहेब थोरातांसमोर कडवे आव्हान निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याचाच भाग म्हणून विखेंची यंत्रणा संगमनेरमध्ये कार्यरत झाली आहे. गेल्या वर्षभरापासून विखेंची प्रवरा यंत्रणा गुप्तपणे संगमनेरमध्ये काम करत आहे.
कार्यकर्ते जोडणे, नव्या जुन्यांचा मेळ घालणे, शासकीय कामे मार्गी लावणे, निधीचा पुरेपूर वापर करणे व लाभार्थी योजना घरोघरी पोहोचवणे ही कामे विखेंची यंत्रणा वर्षभरापासून संगमनेरमध्ये करत आहे. तसेच अमित शहा यांनी वैयक्तिक संगमनेरमध्ये मतदारसंघामध्ये लक्ष घातले आहे. बाळासाहेब थोरात हे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार आहेत अशी जाहिरात काँग्रेसचे काही नेते करत आहेत. त्यामुळे अमित शहा यांनी आपली यंत्रणा संगमनेरमध्ये गेल्या 10-12 दिवसापासून कार्यरत केली आहे. आमदार जगदीश मकवाना, आमदार किशोरलाल बेनीवाल हे गुजरातचे आमदार आपल्या सहकाऱ्यांसोबत 2 महिन्यासाठी संगमनेरमध्ये थांबले आहेत. बाळासाहेब थोरात यांचा पराभव करायचा असेल तर सुजय विखेंनाच मैदानात उतरवले पाहिजे असे केंद्रीय नेतृत्वाकडून बोलले जात आहे. हे सर्व पाहता यंदा थोरात यांचा पराभव होईल की थोरात विजयी होऊन त्यांचे मुख्यमंत्री पदाचे स्वप्न पूर्ण करतील हे पाहणे गरजेचे आहे. तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा व हा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.